नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. काय परशुरामने काय खरंच धरती एकवीस वेळा क्षत्रियहीन केली होती? सर्वात आधीच हे सांगू इच्छितो की हे तेवढेच खोटे आहे जेवढे छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार प्राप्त झाली होती व रामदास हे त्यांचे गुरु होते. आता या दंतकथेचे सत्यशोधक पद्धतीने आपण खुलासेवार सत्य जगासमोर आणले पाहिजे. त्यासाठी माझे हे पुढील प्रयोजन आहे. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघावे. आता ब्राह्मणांनी कसे परशुरामाबद्दल भ्रम पसरवले ते आपण बघू. ते पुढील प्रमाणे. पहिला भ्रम, परशुरामाने पित्याच्या मृत्यूचा बदला घेत पृथ्वीवरील सर्व क्षत्रियांचा एकवीस वेळा नाश केला आणि भूमीला क्षत्रियविहीन केले. खरे वास्तव जे आहे ते जैन व बौद्ध ग्रंथांमध्ये असे कुठेही प्रामाणिक ऐतिहासिक पुरावे नाहीत की परशुरामाने प्रत्यक्षात एकवीस वेळा क्षत्रिय वध केला. हे मुख्यतः पुरोहित वर्गाच्या म्हणजेच ब्राह्मण वर्गाच्या प्रभुत्वासाठी निर्माण केलेले एक प्रतिकात्मक कथनान कथानक वाटते, ज्यामध्ये ब्राह्मणांना सर्वश्रेष्ठ आणि क्षत्रियांना त्यांच्या अधीन दाखवले जाते. एक दुसरा भ्रम, Parshuram अजर अमर आहे. Parshuram अमर आहेत आणि आजही हिमालयात तपश्चर्या करत आहेत. ते कलियुगात भगवान विष्णूच्या सहाव्या अवतार म्हणून आहेत. खरे वास्तव काय आहे याचे कोणतेही ऐतिहासिक पुरावे नाहीत. हे एक पौराणिक आणि धार्मिक धारणा आहे ज्यात परशुरामाचे महत्त्व वाढवण्यासाठी अमरत्व दिले गेले. तीन, Parshuram ब्राह्मण असूनही एक महान योद्धा होता. ब्राह्मण असूनही Parshuram इतका अद्वितीय क्षत्रिय धर्म पाळणारा आणि महान लढवय्या होता. पण वस्तुतः काय आहे? क्षत्रिय धर्म म्हणजे युद्ध, परंतु परशुरामाच्या ब्राह्मण वर्णाच्या जो त्यांचा श्रेष्ठत्वासाठी रचल्या गेल्या आहेत. ब्राह्मण असूनही सर्वात बलाढ्य ही संकल्पना धर्मशास्त्रीय राजकारणातून आलेली आहे. चौथा भ्रम, परशुरामाने समुद्राला मागे हटवून पश्चिम भारतातील कोकण व केरळचा प्रदेश तयार केला. आता खरे वास्तव ही एक भौगोलिक आणि पौराणिक कथा आहे. समुद्र सपाटीतील नैसर्गिक बदल आणि भूगर्भीय हालचालीमुळे हा भाग तयार झालेला आहे. याचे शास्त्रीय स्पष्टीकरण उपलब्ध आहेत. यावर आपण एक सेपरेट एपिसोड सुद्धा करू शकतो. Parshuram एक पूर्ण अवतार आहे. ते विष्णूंचे पूर्ण अवतार आहेत. सर्वच अवतारांमध्ये एक श्रेष्ठ योद्धा आणि ब्राह्मण आहेत. आता वास्तव विष्णूचे अवतार हे पौराणिक रचनेत तयार झालेले आहेत. त्यातील निवड बहुतेक सामाजिक आणि धार्मिक गरजांनुसार धार्मिक सत्तेच्या बळकटीकरणासाठी झाली आहे. तर ब्राह्मणांनी परशुरामाच्या कथेतून हा संदेश दिला की ब्राह्मण शक्तिशाली आहेत आणि क्षत्रियांपेक्षा श्रेष्ठ आहेत. ब्राह्मण ही युद्धकला आणि तपश्चर्या सर्वश्रेष्ठ होऊ शकतात. ब्राह्मण वर्चस्व टिकवण्यासाठी क्षत्रियांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. हे सर्व मिळून वर्णव्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी वापरले गेले.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे सदुसष्ट साली विविध ज्ञान विस्तार या मासिकातून परशुरामाला उद्देशून एक खुले पत्र लिहिले होते. या पत्रात त्यांनी परशुरामाच्या ब्राह्मण धर्मीय महिमा मंडलावर कठोर टीका केली आहे. महात्मा फुले यांचे परशुरामाला खुले पत्र या पत्रात फुले यांनी परशुरामाला आदरणीय मोठा भाऊ असे संबोधून ब्राह्मणांनी त्याला अमरत्व प्राप्त झालेला देवता म्हणून कसे चित्रित केले आहे यावर उपहासात्मक भाष्य केले आहे. ते म्हणतात, ब्राह्मणांनी तुला त्यांच्या शास्त्रांमध्ये अमर म्हणून वर्णन केले आहे. जर तू खरोखरच अमर आणि दिव्य आहेस तर माझ्यासमोर ये आणि तुझ्या चमत्कारांनी मला आणि जगाला पटवून दे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी ब्राह्मणांच्या आचारधर्मावरही टीका केली आहे. विशेषतः त्यांच्या आहाराविषयक नियमावर. ते म्हणतात की काही ब्राह्मणांनी पारंपरिक आहाराचे नियम सोडून गाजर, कांदा, लसूण यासारख्या शूद्रांच्या अन्नाचा स्वीकार केला आहे, ज्यामुळे त्यांची शूद्रता आणि धार्मिकता त्याच्यावर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होतात. फुले यांच्या पत्राचा उद्देश ब्राह्मणांच्या धार्मिक वर्चस्वाला आव्हान देणे आणि शूद्र अतिशूद्र समाजाला त्यांच्या शोषणाविरुद्ध जागृत करणे हा होता. त्यांनी या पत्राद्वारे ब्राह्मणांच्या मिथकांना उघडपणे प्रश्नार्थक केले आणि सामाजिक समतेचा संदेश दिला. फुले यांचा संदर्भ गुलामगिरी या ग्रंथात समाविष्ट आहे. यापुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच्यावर विशेष विश्लेषण केले आहे. ते म्हणतात, ब्राह्मणांनी भारतीय समाजात वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून भीती निर्माण केली. त्यांनी शुद्धीकरण आणि उच्च वर्णाची सत्ता टिकवण्यासाठी परशुरामाच्या कथा वापरल्या. बाबासाहेब यांच्या मते परशुरामाने क्षत्रियांना संपवले अशी कथा सामाजिक व्यवस्थेला जातीय बंधनात अडकवण्यासाठी पद्धतशीरपणे रचली गेलेली आहे. बाबासाहेब आंबेडकर लिहितात, ब्राह्मणांनी धार्मिक ग्रंथांमध्ये स्वतःच्या हितासाठी कथा नावाचे अस्त्र वापरले. श्रमण जैन शास्त्रानुसार ही घटना अठरावे जैन तीर्थंकर अरहनाथ व एकोणावीसवे जैन तीर्थंकर मल्लीनाथ यांच्या कालखंडातील एक घटना आहे. समव्यंगसूत्र, बृहत कथा कोश, महापुराण, त्रिषष्टी शलाक पुरुष व इतर अनेक ग्रंथांमध्ये जी कहाणी लिहिली आहे परशुरामाबद्दल ती काही वेगळेच संकेत देते. नमूद कथेनुसार त्या काळात एक दुष्ट योद्धा होता. त्याचे नाव होते Parshuram. त्याचे वडील ब्राह्मण होते. परशुरामच्या जन्मावेळी त्यांनी तपश्चर्या करणे हेतू त्याचा व त्याच्या आईचा त्याग केला होता. म्हणून परशुरामचे संगोपन एका मठात झाले. परशुरामने क्षत्रिय राजा सहस्त्रार्जुन याचे वध केले असता ते त्यांची पत्नी जी त्यावेळेस गरोदर होती तिने नंतर जैन धर्म स्वीकारले असल्याचे उल्लेख आहेत. ती तेथून पळ काढण्यात यशस्वी झाली. नंतर ज्या पुत्राला जन्म दिले त्याचे नाव होते सुभोम जैन.
तो वयात आल्यावर त्याच्या आईने त्याला त्याच्या पित्याच्या झालेल्या हत्येची पूर्ण कहाणी सांगितली. ह्याच मुलाने नंतर आपले सैन्य उभारले. त्या कामी त्याला त्याच्या मित्रांनी खूप मदत केली व नं मग नंतर परशुरामने त्याचे हडपलेले राज्यावर हल्ला चढवला व त्याला हरवत त्याचा वध केला. त्यानंतर त्याने अनेक ब्राह्मणांचा संहार केला. पुढे सुभौम जैन हे आठवे जैन चक्रवर्ती सम्राट होतात. एक थोडं विषयांतर म्हणून जैन चक्रवर्ती सम्राटांची यादी मी तुमच्या समोर मांडत आहे. पहिले चक्रवर्ती सम्राट होते भरतजी, दुसरे चक्रवर्ती जैन जे सम्राट होते ते सगरजी, मग तिसरे मघवा, मग सनंतकुमार, मग शांतीनाथजी, मग कुंथुनाथजी, अरहनाथजी, सुभौमजी, पद्मजी, हरिसेनजी, जयसेनजी, ब्रह्मदत्तजी हे सर्व जैन चक्रवर्ती सम्राट होऊन गेलेत. परंतु ब्राह्मणांनी जी कथा क्षत्रियांबाबत जी त्यांची जी हीन भावना आहे म्हणून परशुरामचे महिमा मंडलीकरण करण्यासाठी ही परशुरामने धरती एकवीस वेळा क्षत्रियहीन केली ही कथा रचली. पण जैन पुराणात जो उल्लेख आहे तो ब्राह्मणांच्या कहाणीच्या एकदम उलट आहे. इतिहास सांगतो की ब्राह्मणेतर लोकांवर आपले अधिराज्य गाजवण्यासाठी ब्राह्मणांनी अनेक कथा रचल्या आहेत, ज्याचे कुठेच साक्ष नाही. त्यातलीच ही Parshuram बाबतची कथा आहे की त्याने एकवीस वेळा धरती क्षत्रियहीन केली होती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार, मी सचिन संघवी.